वर्षापासून झाडाचं संरक्षण करण्यासाठी सावलीचं जाळं, शेड नेट वापरा. 50% सावली देणारं जाळं भाजीपाला पिकांसाठी उत्तम आहे. यासाठी मल्चिंग करा. मल्चिंग म्हणजे मातीवर गवत, पालापाचोळा किंवा प्लास्टिक शीट अंतरा. यामुळे मातीचं तापमान कमी राहतं, ओलावा टिकतो आणि तण वाढत नाही. हे देखील फायदे आहेत. उदाहरणार्थ मिर्च, आपली टोमॅटो, मिरची किंवा वांगी यासारख्या पिकांमध्ये मल्चिंग खूप फायदेशीर ठरलेलं आहे, असं प्रयोगांती बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे झाडांना तीव्र उष्णतेचा ताण कमी होतो आणि फुले टिकून राहतात. फ्लॉवर ड्रॉपिंग अजिबात होत नाही. आता तिसरा उपाय जो आहे, यामध्ये हा महत्त्वपूर्ण उपाय आहे, झाडांना योग्य पोषण देणं. हो, झाडांना उन्हाळ्यात अतिरिक्त ताण सहन करावा लागतो, त्यामुळे त्यांना पुरेसं पोषक द्रव्य मिळणं गरजेचं आहे. यामध्ये काही महत्त्वाचे घटक आहेत जे की कंपल्सरी आपण उन्हाळ्यात दिले पाहिजेत. यामध्ये पोटॅशियम आणि कॅल्शियम युक्त खतांचा वापर करा.